सत्यशोधक महिला संमेलनाचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक रंजनाताई कांबळे, सविताताई हजारे, तसेच प्रमुख मार्गदर्शक स्मिताताई पानसरे, प्राध्यापक डॉक्टर प्रल्हाद लुलेकर, मार्गदर्शक डॉक्टर अशोक चोपडे, आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा कविताताई मेहत्रे, प्रमुख वक्त्या माननीय ॲड वैशाली डोळस, मार्गदर्शक माननीय प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर गायकवाड, तसेच आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या संयोजिका वंदनाताई वनकर, आपल्या सर्वांचं मी विधान परिषदेचे सभापती आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या वतीनं, तसेच राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ज्या शिंदे घराण्यात जन्मल्या त्या शिंदे घराण्याचे वंशज म्हणून आणि आमच्या सर्व चोंडी गावच्या ग्रामस्थांच्या वतीने आपल्या सर्व रणरागिणींचं मनापासून हार्दिक असं स्वागत करते. आदरणीय डांगे साहेब ज्यावेळेस ग्रामविकास मंत्री झाले, 1995-96ला भारतीय जनता पार्टी युतीचं सरकार आलं, त्यावेळेस डांगे साहेब ग्रामविकास मंत्री झाले आणि त्यांनी हा चोंडी विकास प्रकल्प हाती घेतला. त्यावेळेस माझे पती आणि आत्ता आपण विधानसभेचे सभापती ते आष्टीला धोंडे साहेबांच्या कॉलेजवर ज्युनियर लेक्चरर म्हणून होते आणि व्हाईस प्रिन्सिपल म्हणून तिथं काम करत होते. तर त्यांचा स्वभाव पहिल्यापासून समाजसेवा करण्याचा, काही त्याच्या मागचा हेतू काही नसायचा, पण कुणी आलं की त्यांना सहकार्य करणं, कुणाला काही मदत लागली पटकन देणं, आणि काही कुणाची जेवणाची अडचण असेल तर आम्हाला अचानक फोन करायचे, अरे असे असे लोक पाहायला आलेले आहेत, 15-20 लोकांचा पटकन स्वयंपाक करा. आम्ही शेतात राहायचो त्यावेळेस परिस्थिती पण नाजूक असायची, जे असेल ते भाजी भाकरी जे असेल ते आपलं तिथं साहेबांनी सांगितलं की ते नियोजन करायचं, माझं घरातून ते काम असायचं. आणि साहेबांचं ते काम पाहून डांगे साहेबांनी त्यांना सांगितलं की मी चोंडी विकास प्रकल्प हाती घेतोय आणि मला अहिल्यादेवींच्या जो हा त्यांचं जन्मस्थळ आहे त्याचा मला विकास करायचा आहे, त्याचं सुशोभीकरण करायचं आहे, जास्तीत जास्त सुविधा इथं आलेल्या माणसांना भेटल्या पाहिजेत आणि हे गाव महाराष्ट्राच्या नकाशात दिसलं पाहिजे, आलं पाहिजे. आणि आज असा विकास झालाय की रोज नाही म्हणलं तरी 100 पर्यटक सहलीच्या माध्यमातून म्हणा, वेगवेगळ्या ह्याच्यातून म्हणा, मुलं किंवा किंवा असं फक्त राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी आज या ठिकाणी येतात. आणि साहेबांना सांगितलं की ती तुम्हाला सर्व्हिस सोडून द्यायची. साहेबांनी कुठलाही विलंब न करता, आमच्या सासरेंनी म्हणजे लोकांच्या शेतात काम केले, सासूबाईंनी सालकरी म्हणजे त्यांनी सालगड्याचं काम केलं आणि साहेबांना शिकवलं होतं इतक्या हालाकीच्या परिस्थितीतून. पण साहेबांनी घडीचाही विलंब न लावता केवळ आपल्याला राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांसाठी काहीतरी करायला संधी मिळते म्हणून एका दिवसात राजीनामा लेटर कॉलेजला दिला आणि ती सर्व्हिस सोडून ह्या ठिकाणी हे समाजसेवेचं कार्य हाती घेतलेले आहे. आणि जे जे लोक आत्तापर्यंतचा अनुभव आहे, ज्यांनी ज्यांनी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांसाठी निस्वार्थपणे निरपेक्षपणे काम केलं त्यांना आयुष्यात कुठेही कमी पडलं नाही. आपण सर्वजण जे या ठिकाणी आज आलात, आपल्याला सर्वांना आमच्या कुटुंबाच्या वतीनं, आमच्या सर्व गावच्या वतीनं मी परमेश्वर चरणी प्रार्थना करते की आपल्याला चांगलं आरोग्य लाभो, आपल्याला दीर्घ आयुष्य लाभो, आपल्या आयुष्यात सुख शांती समाधान आपल्याला मिळो आणि त्यात कुठेच कमी पडणार नाही. हा माझा नाही, हा राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा आशीर्वाद आज तुम्ही घेऊन चाललात आणि हा आशीर्वाद तुम्हाला इथून पुढच्या तुमच्या ह्या समाजकार्यात आणि तुमच्या वैयक्तिक जीवनात नक्कीच तुम्हाला अनुभवायला मिळेल. याच्यात कुठेही तीळ मात्र बदल घडणार नाही. तुम्ही मला स्वतःहून फोन करतात, आम्ही आईंच्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मस्थळी आलो, त्यांची थोडीफार सेवा आम्हाला करायला मिळाली, पण त्याचं फळ आतापर्यंत कुठे एवढं भेटलं नव्हतं. आज आम्हाला सगळ्यांना ते एवढ्या भरभरून प्रमाणात मिळतंय. आणि तुम्ही वर्षातून नाही कार्यक्रम घेतला तरी स्वतःहून तुमच्या अंतःकरणापासून आईंच्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या चरणी नतमस्तक व्हायला नक्की येताल. 31 मेला आपल्याकडं प्रत्येक वर्षी त्यांची जयंती साजरी केली जाते आणि खूप मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम होतो. या तर आपल्या गावच्या आपल्या लेकीचा सन्मान करण्यासाठी त्यांची कीर्ती एवढी मोठी आहे की त्या एक महाराणी झाल्या. जरी त्या सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेल्या असल्या, त्यांचे आई वडील म्हणजे माहेरचे लोक ते काही राजघराण्यातला आमचा घराणा नव्हता. आम्ही सर्व लोक सर्वसामान्य, शेती हा मुख्य व्यवसाय आमचा, धनगर समाज शेळी मेंढी पालन करणं हा व्यवसाय, तिकडच्या आईवडिलांचं ते काम होतं. परंतु मुलगा कुठं जन्मतो आणि त्याचा कर्तृत्वाने किंवा नशिबाने तो पुढं काय होईल हे कुणालाही सांगता येत नाही. तसं राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जरी एका शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या असल्या तरी त्या इंदोरच्या महाराणी झाल्या. फक्त महाराणीच झाल्या नाही तर त्यांनी ते कार्य अतिशय उत्कृष्टपणे करून दाखवलं. आपल्या कार्याचा ठसा केवळ त्यांच्या राजधानीपुरता न ठेवता पूर्ण भारतभर त्यांचं कार्य आपल्याला कुठेही जा.
बघायला भेटतं. जागोजाग त्यांनी घाट बारवा बांधल्या, अन्नदात्या म्हणून एक त्या प्रसिद्ध होत्या. असं आजपर्यंत एकही राज्यकर्ते झाले नाहीत किंवा राज्यकर्त्या झाल्या नाहीत की ज्यांच्या नावापुढं पुण्यश्लोक ही पदवी लाभली. त्या फक्त पूर्ण भारतभर एकच आहेत की ज्यांना पुण्यश्लोक ही उपाधी मिळाली, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर. मला ग्रामस्थांना मला एवढं सांगायचं आहे की राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची त्रिशताब्दी समारोह वर्ष म्हणून हे पूर्ण भारतभर हे उपक्रम घेतले जाते. केंद्र सरकारने राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे त्रिशताब्दी समिती एक स्थापन केली आणि फक्त 52 लोक आहेत त्याच्यात. त्यांच्या माहेरचे वंशज म्हणून मला त्या समितीचं सदस्य केलेले आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार आपल्या लेकीच्या सन्मानासाठी त्यांनी केलेल्या कामाचा प्रचार आणि प्रसार हा व्हावा ह्याच्यासाठी रात्रंदिवस काही ना काही प्रत्येक ठिकाणी काही कार्यक्रम घेतले जाते. आज पण आपल्याला वाटतं तेवढ्या महिला स्वतंत्र नाहीयेत, तेवढ्या जरी शिकलेल्या असल्या, सुशिक्षित असो किंवा कुठल्या जाती धर्माच्या असो, तिथं बंधन ते नाही, पण महिला म्हणून अजून बंधनं आहेतच महिलांना की आपल्या ह्या गावात आपल्या सर्वसामान्य कुटुंबात एक कन्या जन्मली आणि त्या कन्येने आपल्या कुळात जन्मलेल्या, आपल्या गावात जन्मलेल्या एका लेकीने भारतभर काम केलं, एक राजकर्ती म्हणून चांगला राज्यकारभार केला त्या ठिकाणी. आणि आपण आपले योगदान द्यायला मला वाटतं की त्या तुलनेत कुठेतरी आपण गावकरी म्हणून कमी पडतो. तर ठसा आपल्या कार्याने उमटवला, जशा की सावित्रीबाई फुले ज्यांनी आपल्याला शिक्षणाची दारी खुले करून दिली आणि महिलांना त्यांच्यामुळं आज आपण या ठिकाणी आहोत किंवा त्यांच्यामुळं स्त्रियांना शिक्षण घेता यायला लागलं. अशा कितीतरी महिला आहेत, त्यांच्या आपल्या ज्या महिला आहेत त्या महिलांच्या किंवा त्या आदर्श व्यक्तींच्या पावलावर पाऊल ठेवून आज आपल्या व्यासपीठावर विराजमान असलेल्या आपल्या माता महिला भगिनी त्यांच्या कार्याचा वसा घेऊन आपल्या समाजासाठी समाज प्रबोधनाचं काम करतात किंवा आपलं त्यांच्या कार्याचे प्रचार आणि प्रसार गावोगावी जाऊन करतात. त्यांचं मी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, शिंदे कुटुंबियांच्या वतीनं आणि आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेब यांची पत्नी या नात्यानं आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आणि आभार व्यक्त करते.